पोर्णिमा करणी बाधा काळी जादू नष्ट करा, फक्त एक मिनिटाचा उपाय. पण व्हिडिओ पाहण्या अगोदर महत्त्वाची सूचना, सदरच्या व्हिडिओमार्फत कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा मुळीच उद्देश नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला अंधश्रद्धा वाटतात त्यांच्यासाठी व्हिडिओ मुळीच नाही. अनेक जणांच्या घरामध्ये संचार होत असतात, अनेक जणांना माहीतच नसते की चाललंय काय. पोर्णिमा आली की घरामध्ये वाद होणे, घरातील कोणीतरी काहीतरी करणे, काही वेगळा विचार येणे, कामे न होणे, घरातील कोणत्याही व्यक्तीला कामामध्ये यश न येणे, काम करून सुद्धा घरामध्ये पैसे टिकत नसतील, घरातील व्यक्ती सतत आजारी पडत असेल, घरातील विद्यार्थी अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, घरातील व्यक्तीच्या लग्न कार्यामध्ये अडथळे येत असतील, तोंडाशी आलेले काम निघून जात असेल, घरात सतत अशांतता पसरत असेल, ज्याला नोकरी व्यवसायाची गरज आहे त्याची कामे होत नसतील, पती पत्नी सतत वाद होत असतील, घरातील व्यक्ती व्यसनाच्या आहारी जात असेल, घरामध्ये कोणाला ना कोणाला असाध्य रोगाने ग्रासले असेल, घरामध्ये संतती प्राप्ती होत नसेल, असे अनेक कारणे आहेत ज्यापैकी कोणत्या ना कोणत्या कारणाचा अनुभव तुम्हाला आला असेलच. तर यासाठी फक्त आपण किंवा घरातील व्यक्तीच कारणीभूत असेल असे नाही. यासाठी राहणारी वास्तू, ज्यास आपण घर बंगला म्हटले जात असते, आपल्या बरोबरच आपल्या घरावर देखील कोणीतरी करणी बाधा काळी जादू केलेली असू शकते, पण ती कोणी केली आहे हे आपणास शोधूनही सापडत नाही. त्यावेळेस मी जो उपाय सांगणार आहे त्यामुळे आपल्या घरावर जर कोणी करणी केली असेल, काळी जादू केली असेल तर ती त्वरित निघून जाते. पण पुन्हा एकदा महत्त्वाची सूचना, प्रत्येकाला या गोष्टी पटतातच असे नाही. काही व्यक्ती आस्तिक असतात तर काही व्यक्ती नास्तिक असतात. काही व्यक्तींना या अंधश्रद्धा वाटतात तर काही व्यक्तींना हा काय असे होऊ शकते काय वाटत असते. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना कोणाला असल्या गोष्टी पटतात त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, हे लक्षात घ्यावे. तर यासाठी आपणास काय करायचे आहे, तर सर्वप्रथम आपण राहत असलेल्या स्वतःच्या वास्तूमध्ये पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस आपण घरामध्ये जितक्या रूम असतील, टॉयलेट आणि बाथरूम सोडून तितके नारळ खरेदी करायचे आहेत आणि सकाळी किंवा संध्याकाळी, शक्यतो संध्याकाळी केलेले फारच उत्तम. थोडासा अंधार पडल्यानंतर घरातील प्रत्येक रूमच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये दिवा करून लावायचा आहे. जितक्या खोल्या असतील तितके दिवे करून रूमच्या आग्नेय कोपऱ्यात लावायचे आहेत. लावल्यानंतर दही भात, लिंबू, काळे उडीद, जितके नारळ आणलेत तितक्याच हिरव्या मिरच्या घेऊन त्या लिंबूच्या दोऱ्याने ओवून लावायच्या आहेत. पण ते लावण्यापूर्वी त्या कापडामध्ये काळे मिरे घ्यायचे आहेत. जेवढ्या व्यक्ती तेवढे काळे मिरे घ्यायचे आहेत. लाल कपड्यामध्ये ते बांधायचे आहेत आणि प्रत्येक रूमच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये एक दिवा लावून दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर त्याच ठिकाणी तो नारळ फोडायचा आहे. थोडासा गुलाल भंडारा घ्यायचा आहे, तो सुद्धा शिंपडायचा आहे. असे जितक्या खोल्या असतील तितक्या वेळेस करायचे आहे. सर्व क्रिया करून झाल्यानंतर फोडलेला नारळ आणि दही भात नैवेद्य पत्रावळीमध्ये घेऊन त्यानंतर कोणाशीही न बोलता हे सर्व वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे आहे आणि परत घरी कोणाशीही न बोलता येऊन हात पाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि लिंबू आणि मिरची हे आपल्या घरातील बाहेरील भागात आग्नेय कोपऱ्यात एक लोखंडी खिळा लावून बांधायचे आहे आणि त्यानंतर जे दिवे आपण लावलेले आहेत ते सर्व घेऊन घराच्या बाहेरील वायव्य दिशेस ठेवायचे आहेत. जर वायव्य दिशा घराच्या बाहेरच असेल आणि आपणास वाटत असेल बाहेरच्या व्यक्ती हे पाहतील तर आणि तरच ज्या घराची मोकळी दिशा आहे, म्हणजेच ज्या घरामध्ये मोकळी जागा आहे तिथे ते दिवे ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर ते दिवे विझले तरी चालतील, पण या क्रियेदरम्यान कोणत्याही परिस्थितीत दिवे विझू द्यायचे नाहीत याची कटाक्षाने काळजी घ्यायची आहे. यासाठी फॅन, दरवाजा हवा येऊ नये म्हणून बंद केले तरी चालतात, पण घरातील एखाद दुसरा दिवा विझला तरी काही हरकत नाही. पण चुकून घरातील लावलेले सर्वच दिवे विझलेत तर पुन्हा पुढील पौर्णिमेला हा प्रयोग करावा लागेल. यासाठी तुम्हाला पंधरा दिवस पुढील पौर्णिमा येऊस्तोपर्यंत थांबावे लागेल. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक हा उपाय करायचा आहे. ही सर्व क्रिया करत असताना बाहेर कोणाही व्यक्तीस शक्यतो येऊ देऊ नका.
या पद्धतीने हा उपाय केल्यानंतर आपल्या घरातील काळी जादू, करणी बाधा, वास्तुदोष एक मिनिटामध्ये निघून जातो. होय, हे सत्य आहे. यामुळे घरातील व्यक्तीवर येणारी संकटे टळतात. घरातील वास्तुदोष त्वरित निघून जातो. जर घरावर कोणावर काळी जादू केली असेल, करणीबाधा केली असेल तर ही तात्काळ निघून जाते, अडलेली कामे पूर्ण होतात. त्यामुळे हा उपाय आवर्जून करा. पण असे टोटके उपाय करताना अगदी मनापासून श्रद्धेने करायचे आहेत. उपाय करताना कोणताही विचार वाईट मनामध्ये आणायचा नाही. घरामध्ये वादविवाद करायचा नाही. घरात लहान मुले असतील तर ती रडू नयेत याची काळजी घ्यायची. घरामध्ये पूर्णतः शांतता ठेवायची. घरामध्ये टी व्ही जर चालू असेल तोही बंद करायचा आहे. पूर्ण आणि पूर्ण शांतता ठेवायची आहे आणि हा प्रयोग करायचा आहे. असे केल्यामुळे शंभर टक्के खात्रीने हा प्रयोग यशस्वी होतो.